राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते नुकतंच कोल्हापुरातील ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये रोबोटिक सर्जरी विभागाचं उद्घाटन झालं त्यानंतर एका रुग्णाला आवश्यक असणारी मूत्रपिंडाशी संबंधित रोबोटिक शस्त्रक्रिया यशस्वी झाली त्यातून कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात एक, एक नवीन क्रांती आली असून रुग्णांना सर्वोत्कृष्ट तंत्रज्ञानाचा फायदा मिळेल असं डॉक्टर धनसागर वाकळे यांनी सांगितलं कोल्हापुरातील एस्टर आधार हॉस्पिटलमध्ये रोबोटच्या मदतीनं मूत्रपिंड काढण्याची शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे पंचेचाळीस वर्षाच्या रुग्णाच्या मूत्रपिंडाला ट्युमर असल्याचं निदान दोन वर्षांपूर्वी झालं होतं त्यावेळी दुर्भिणीद्वारे शस्त्रक्रिया करून त्या शस्त्र रुग्णाची गाठ काढून टाकण्यात आली पण दोन वर्षांनंतर पुन्हा त्या रुग्णाची वैद्यकीय चाचणी झाली भविष्यातील कर्करोगाची शक्यता टाळण्यासाठी त्या रुग्णाचं मूत्रपिंड काढून टाकणं गरजेचं होतं त्यासाठी तो रुग्ण दाखल झाला डॉक्टर धनसागर आणि त्यांच्या सहकारी डॉक्टरांनी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया यशस्वी करून त्या रुग्णाचे मूत्रपिंड काढलं रोबोटद्वारे झालेल्या शस्त्रक्रियेमध्ये अत्यंत कमी छेद घ्यावा लागला परिणामी रुग्णाची रिकव्हरी वेगानं आणि कमी वेदनादायी झाली याच शस्त्रक्रिये दरम्यान त्या रुग्णाच्या पित्ताशयामध्ये खडे असल्याचं दिसून आलं त्यामुळं पित्ताशया पिशवी देखील यशस्वीपणे काढण्यात आली अशा प्रकारे रोबोटद्वारे केलेली ही शस्त्रक्रिया अत्याधुनिक वैद्यकीय उदाहरण आहे रोबोटद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेमुळे इतर संसर्गाची शक्यता कमी असते शिवाय शस्त्रक्रियेची अचूकता अधिक असते अशी माहिती डॉक्टर धनसागर वाखळे यांनी दिली एस्टर अदर हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांसह आता सर्जिकल रोबोट तंत्रज्ञान आल्यामुळे रुग्णांना आता महानगर मध्ये जाण्याची गरज भाषणांना नाही नाही असा विश्वास एस्टर अदर हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉ उल्हास दामले यांनी व्यक्त केला